नमस्कार बंधू आणि भगिनींनो, राज्यात माझी लाडकी बहीण जी योजना सुरू करण्यात आलेली आहे त्याचा मे महिन्याचा हप्ता जो आहे अद्यापही खात्यावर जमा झालेला नाही. तर याच संदर्भात याची अंतिम दिन जी जमा होण्याची दिनांक आहे ती आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर महिला सक्षमीकरणाचा मुद्दा हा महत्त्वपूर्ण असून यास चालना देण्यासाठी राज्यात माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि सदर योजनेचा जो मे महिन्याचा 1500 रुपयेचा हप्ता आहे तो या वट सावित्री पौर्णिमेचा एक दिवस आधी येण्याची दाट शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. तरी देखील अद्याप तुम्हाला सदर योजनेचे पैसे मिळत नसतील तर लवकरात लवकर तुमचं आधार सीडिंग कंप्लीट करून घ्यावं. तसेच तुमचा जर विवाहित असाल तर लग्नाच्या आधीचा आणि लग्नाच्या नंतरचा हे दोघं नावांचा प्रॉब्लेम असेल तो देखील सॉल्व्ह करून तुम्ही लवकरात लवकर सदर योजनेचा लाभ हा घेऊ शकणार आहात. तर हे होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.